सालाबादप्रमाणे जतन गोविंदा उत्सव मंडळ, ग्रामदेवता श्री बामनदेव सेवाभावी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित भव्य वार्षिक कला क्रीडा महोत्सव दोन हजार चोवीस हा एकोणतीस मे दोन हजार चोवीस ते दोन जून दोन हजार चोवीस या कालावधीत मोठ्या प्रमाणावर कला, क्रीडा, सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दोन जून रोजी सायंकाळी साडेसात वाजता खास महिलांसाठी खेळ पैठणीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी खूप भाविकांनी दर्शनाचा व प्रसादाचा लाभ घेतला. हा कार्यक्रम श्री साईनाथ मंदिराजवळ, रामचंद्रनगर तीन, वैतीवाडी येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी अध्यक्ष निलेश वैती, खजिनदार सुनील तोत्रे, सेक्रेटरी अनिल ब्राह्मणे, सेक्रेटरी गणेश तांडेल, उपसेक्रेटरी सुधाकर साळुंखे आदींसमवेत असंख्य कार्यकर्त्यांनी सदर महोत्सव यशस्वीपणे पार पाडण्यास मोलाचे सहकार्य केले.
या सोहळ्याचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. महिला भगिनी आनंद व्यक्त करत आहेत. आपली प्रमुख उपस्थिती, काय भावना व्यक्त करा?
जलद गोविंदा पथक आणि बामनदेव सेवाभावी संस्था यांच्या वतीने सालाबादप्रमाणे ह्यावर्षी कला क्रीडा महोत्सव आयोजित केलेला आहे. अ, मला तर वाटतं अ, प्रत्येक ठिकाणी अशा प्रकारचे कार्यक्रम हे चाळीमध्ये राहणारे लोक असतात. बिल्डिंगमध्ये गेल्यावर थोडासा बदल होतो, पण चाळीमध्ये रो- जे राहणारे लोक असतात, एक चांगला उपक्रम ह्या संस्थेच्या माध्यमातून विविध उपक्रम वर्षभर काही ना काही आपण अ, करत असतात. खऱ्या अर्थाने निलेश वैद्य आणि त्यांचे सर्व सहकाऱ्यांना धन्यवाद देतो की आपण ह्या लोकांना एकत्रित आणणं हा महत्त्वाचा असतो. महिला एकत्रित येणं म्हणजे फार मोठी गोष्ट असते. महिलांना तर प्रत्येक चाळीमध्ये वेगवेगळे ग्रुप असतात, पण त्यांना एकत्र येऊन त्यांना एक अ, पैठणी असेल, अ, पैठणीचा पुरस्कार असेल किंवा इतरही काही गेम असतील, या माध्यमातून अ, आज हा उत्सव सुरू आहे, अ, क्रीडा महोत्सव. त्याच्यामध्ये लहान मुलांसाठी देखील काही स्पर्धा आयोजित केलेल्या होत्या. काही इथले क्लिनिक डॉक्टर लोक यांच्यासाठी क्रिकेटच्या स्पर्धा आयोजित केल्या होत्या. एक अ, चांगला आगळा वेगळा उप- उपक्रम नेहमी करत असतात. गोविंदा पथकाच्या माध्यमातून देखील वर्षभर गणेश उत्सव असेल किंवा इतरही काही अ, अ, उपक्रम असतील ते चालू असतात. रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असेल, चांगला उपक्रम आपला ह्या माध्यमातून ह्या ठिकाणी सुरू ठेवलेले आहेत. त्यांना शुभेच्छा देतो की चांगल्या प्रकारचे असेच उपक्रम आपण कायमस्वरूपी करा आणि एक अ, समाजाला काहीतरी आपण देणं लागतं ह्या हिशोबाने आपला जे काही कार्यक्रम असतील तशा प्रकारचे कार्यक्रम करावे.
जतन गोविंदा उत्सव मंडळ, मी अध्यक्ष निलेश वैती. अं, मागील आम्ही चौदा वर्ष हा कार्यक्रम नित्य नियमाने करतोय. दरवर्षी आम्ही वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम, व्याख्यान करते, मोठमोठे व्याख्यान करते. नितीन भानुगडे पाटील, स्मृताई सपकाळ, निलेश निलेश कोरटे साहेब, दोन हजार सतराला आम्ही ॲम्ब्युलन्स उभी केलेली, ती आपली जी कोरोनाच्या टायमाला आम्हाला खूप उपयोगी पडली. गेल्या कोरोनामध्ये लॉकडाऊनच्या टायमाला तीन ते चार महिने आम्ही अं, लोकांना मोफत अं, अन्नदान अं, केलं. बऱ्यापैकी आम्ही अं, रक्तदान शिबिरचं आयोजन करतो आणि त्यामध्ये एरियामधल्या लोकांना फ्री ऑफ कॉस्टमध्ये आम्ही रक्तदान पुरवत असतो. एक सामाजिक कार्य आणि एक सामाजिक चळवळ ही आम्ही जतन गोविंदा माध्यमातून उभी करत असतो. दरवर्षी हा लोकांचा उत्साह आणि एक अं, आमच्या मागे एक पाठबळ हे लोकांचं खूप वाढत चाललंय. हे अशाच पद्धतीने आम्ही लोकांचा एक विश्वास जिंकत चाललो.
तसेच महिला कार्यकर्ते विद्या वैती, सुवर्णा शेट्टी, तनुजा सावंत, अस्मिता विचारे, फडतरे काकी, तोत्रे काकी, वनिता सावंत, प्रियंका शिंदे व इतर बचत गटातील महिलांनी सक्रिय सहभाग घेतला.
नमस्कार, मी विद्या वैती, निलेश वैती यांची वाईफ. आज त्यांनी जो कार्यक्रम केला आहे त्या कार्यक्रमाला एवढा सुंदर प्रतिसाद मिळाला आहे. एरियातल्या सगळ्या महिला तसेच आमचे सहकारी मंडळाचे सर्व पदाधिकारी आणि त्यांच्याबरोबर असणारे सर्व सहकारी यांनी खूप सुंदर कार्यक्रम केला आहे. लोकांचा प्रतिसाद एवढा होता की बसायला जागा नव्हती होत. असाच प्रतिसाद तुमचा सर्वांचा वर्षानुवर्ष आमच्या बरोबर आहो, निलेश यांच्या बरोबर आहो, ही सगळ्यांकडून माझी आशा आहे. आणि असेच आम्ही खेळ, असेच आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम वर्षानुवर्ष करू, हे मी तुम्हाला सर्वांना आमच्याकडून सांगते. आणि अभिनंदन सगळ्यांचं कार्यक्रमात आलं. इव्हन जे पैठणीचं प्राईज ज्यांना मिळाले त्या महिलांसाठी पण खूप अभिनंदन. असं सर्वांचं सहकार्य राहो ही इच्छा. Thank you.
नमस्कार, डॉक्टर समीरा भारती, सरचिटणीस, भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्हा. आणि आज मी ह्या उत्सवासाठी जे आलेले आहे निलेश वैती या जतन गोविंदा उत्सव मंडळ आणि ग्रामदेवतेच्या मंदिराच्या बाहेरच आपण उभा आहोत. ग्रामदेवता बामणदेव सेवाभावी संस्था यांच्या माध्यमातून त्यांनी क्रीडा महोत्सव याचं आयोजन केलं आहे आणि त्यासोबत त्या ठिकाणी पैठणीचा खेळ असेल, क्रिकेट स्पर्धा असतील, त्याचबरोबरीने रक्तदान शिबिर, या सर्व गोष्टी निलेश वैती यांच्या माध्यमातून खूप छान पद्धतीने आयोजन करण्यात आलेलं आहे आणि वारंवार त्यांच्या माध्यमातून बरेच सामाजिक असे उपक्रम होतात. त्याचसोबत आज मंड मंदिराच्या बाजूला आपण बघतोय की त्या ठिकाणी भजन स्पर्धेचं किंवा भजनाचं देखील आयोजन करण्यात आलंय आणि माझ्यातर्फे निलेश वैती आणि यांच्या संस्थेला खूप खूप शुभेच्छा. अतिशय सुंदर असं नियोजन त्यांनी करण्यात आलंय, त्याबद्दल त्यांना खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी सुधाकर साळुंखे, जतन गोविंदा उत्सव मंडळाचा मी कार्यकर्ता आहे. त्याचबरोबर ब्राह्मणदेव ग्रामदेवता ब्राह्मणदेव सेवाभावी संस्थेचाही कार्यकर्ता आहे. या दोन्ही मंडळाच्या प्रणीतमध्ये गेले सात दिवस एक महोत्सव चालू होता. कला, क्रीडा, सामाजिक गोष्टी आम्ही जोपासत असतो आणि यामध्ये क्रिकेटच्या स्पर्धा असो, छोटा गट, मोठा गट, ह्या स्पर्धा आम्ही आयोजित केल्या होत्या. त्याचबरोबर सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही रक्तदान शिबिरही आयोजित केलं होतं, त्याचबरोबर सत्यनारायणाची पूजा आणि आज जो इथं संपन्न झाला तो म्हणजे पैठणीचा महाखेळ होता. तब्बल दोनशे महिला इथं उपस्थित होत्या, त्यातून चाळीस महिला आणि त्यातून तीन महिला असे अग्रिगेट आपण महिला निवड केली होती आणि त्यांना मानाच्या पैठणी आपण सादर केलेल्या आहेत. ह्या सर्व जो कार्यक्रम आपण पाहतोय किंवा आपण जो आता सादर केला चार दिवसामध्ये, त्यामुळे लहान मुलं, तरुण मुलं, वयस्कर असो किंवा महिला असो, ह्या सर्व गोष्टींचा इन्व्हॉल्व्ह झालेला आहे त्यात. आणि सर्व श्रेय जात आहे मंडळाचे अध्यक्ष आदरणीय निलेश दादा वैती यांना आणि त्यांच्या मार्गदर्शनामध्ये हा कार्यक्रम एकाधी पार पडला याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. धन्यवाद.
मला निलेशचं आणि अं, विद्याबाईंचे खूप आभार मानायचे की त्यांनी हा एवढा कार्यक्रम खूप मोठ्याने अं, पार पाडलाय आणि खूप महिलांनी पण खूप सपोर्ट केला आम्हाला. आणि ज्या माझ्या महिला आहेत त्या माझ्या नेहमी माझ्याबरोबर असतात, मला सप म्हणजे सपोर्ट करणाऱ्या. आणि अं, विद्याताईंचं आणि अं, निलेश भाऊचं खूप म्हणजे खूप आभार आहे की एवढ्या महिलांना त्यांनी म्हणजे काय आता खूप आनंद झाले मला की त्यांनी नेहमी म्हणजे महिलांचं कौतुकच केले त्यांनी आणि लोकांसाठी भरपूर करतात ते निलेश वैती. आणि अं, बचत गट, त्यांनी बचत गट खूप प्रमाणात अं, केलेले आहेत आणि सगळ्या महिलांना ते अनुदान असो किंवा म, शिलाई मशीन असो, काही असो, ते सांगतच असत की हे फॉर्म भरा, ते फॉर्म भरा. आणि असं आहे की कोणी कोण मेलं किंवा काही झालं तरी ती सगळ्यांच्या कार्याला वगैरे पहिले धावून जातात की दोन वाजू दे किंवा तीन वाजू दे. आणि सगळ्या महिला म्हणजे आमच्या सगळ्या कार्यकर्त्या असो किंवा एरियातल्याही महिला असो, नेहमी त्यांच्या त्यांना सपोर्ट करू आणि त्यांचा खूप खूप अभि अभिमान आहे आम्हाला.
नाव दीपाली स्वप्नील धावडे. अ, या कार्यक्रमानुसार मला खूप आनंद झाला. मी थर्ड प्राईज जिंकले. अ, नितीन सर आणि विद्या मॅडम यांचा पण खूप खूप धन्यवाद. आणि ही अशीच अ, पुढे सुद्धा असंच चालू राहू दे, म्हणजे प्रत्येक महिला घराबाहेर येऊन प्रत्येक स्वतःसाठी काहीतरी करू इच्छिते. Thank you so much.
दुसरा नंबर आहे माझा आलेला आहे. मला खूप खूप आनंद झालेला आहे आणि ही पैठणी भेटलेली आहे आणि चांदीचा करंड भेटलेला आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव संजना संजय सीतापराव. मी पैठणीच्या खेळात पहिली आलेली आहे. मला निलेश सर आणि विद्या मॅडम खूप खूप आभार मानायचे की आम्हाला महिलांना इतका छान प्रोत्साहन अ, दिलंय की इतका छान कार्यक्रम ठेवलेला त्यांनी की ज्यांनी सगळ्या महिलांनी खूप खूप मजा केली. इतकी मजा आली की बापरे, सगळे दुंग दंग होऊन गेलेले की काय करायचं आणि काय नाही. आणि पैठणी आणि नथ इतकी सुंदर आहे की बापरे, खूप छान छान आणि खूप आभार तुमच्या दोघांचेही. धन्यवाद.